ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. रुक्मिणी बोले विठ्ठलाला, देवा गेला होता तुम्ही कोठे? रुक्मिणी बोले विठ्ठलाला, देवा गेला होता तुम्ही कोठे? गेला होता तुम्ही कोठे? विठ्ठल बोले गेलो होतो त्या माया नगरीत. विठ्ठल बोले गेलो होतो त्या माया नगरीत. वारकरी माझा उपाशी होता, मन लागे ना माझं इथे. वारकरी माझा उपाशी होता, मन लागना माझं इथे. जनाबाई बोले तुला काही गरज देवा, जनाबाई बोले तुला काही गरज देवा, गणपती बाप्पा होता की तेथे, गणपती बाप्पा होता की तेथे. विठ्ठल बोले गणपती बाप्पानी केली होती महाप्रसादाची सोय. विठ्ठल बोले गणपती बाप्पानी केली होती महाप्रसादाची सोय. मानवाला दुर्बुद्धी सुचली, वारकरी माझा उपाशी राहिला. मानवाला दुर्बुद्धी सुचली, वारकरी माझा उपाशी राहिला. रुक्मिणी बोले विठ्ठलाला, देवा गेला होता तुम्ही कोठे? रुक्मिणी बोले विठ्ठलाला, देवा गेला होता तुम्ही कोठे? गेला होता तुम्ही कोठे? वारकरी माझा आनंदी झाला, आलो मी धावून येते. वारकरी माझा आनंदी झाला, आलो मी धावून येते. अहो आलो मी धावून येते. रुक्मिणी बोले विठ्ठलाला, देवा गेला होता तुम्ही कोठे? रुक्मिणी बोले विठ्ठलाला, देवा गेला होता तुम्ही कोठे? गेला होता तुम्ही कोठे? कार मंडळी, धन्यवाद.